प्रतिज्ञा.
प्रतिज्ञा.
माणुसकी.
माणुसकी.
हा माझा मूळ धर्म आहे.
हा माझा मूळ धर्म आहे.
दुसऱ्याच्या जीवनात आनंद फुलविणे हे सर्वात मोठे
दुसऱ्याच्या जीवनात आनंद फुलविणे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे.
पुण्यकर्म आहे. अवयवदानाने दुसऱ्याच्या जीवनात आनंद फुलविता येतो.
अवयवदानाने दुसऱ्याच्या जीवनात आनंद फुलविता येतो.
मृत्यूपंथाला लागलेल्या व्यक्तीला
मृत्यूपंथाला लागलेल्या व्यक्तीला
नवा जन्म देता येतो.
नवा जन्म देता येतो.
त्यामुळे हे सर्वात मोठे
त्यामुळे हे सर्वात मोठे पुण्यकर्म आहे.
पुण्यकर्म आहे. यावर माझा विश्वास आहे.
यावर माझा विश्वास आहे.
म्हणूनच आज मी दुसऱ्या मानवाच्या
म्हणूनच आज मी दुसऱ्या मानवाच्या जीवनात आनंद फुलवू शकतील अशा अवयवावर माणुसकीचा पहिला हक्क
जीवनात आनंद फुलवू शकतील अशा अवयवांवर माणुसकीचा पहिला हक्क व अधिकार असेल.
अधिकार असेल.
मृत्यूनंतर माझ्या अवयवाचा अशा माणुसकीच्या
मृत्यूनंतर माझ्या अवयवाचा अशा माणुसकीच्या पुण्यकार्यासाठी
पुण्यकार्यासाठी उपयोग झाला पाहिजे.
उपयोग झाला पाहिजे.
असा माझा आग्रह आहे.
असा माझा आग्रह आहे.
माझ्या पुढील पिढ्यांनी या आग्रहाचा मान राखावा.
माझ्या पुढील पिढ्यांनी या आग्रहाचा मान राखावा.
म्हणून मी सतत स्मरण देत राहील आणि पुढील पिढ्यांवर असेच संस्कार घडावेत यासाठी मी प्रयत्नशील राहील.
म्हणून मी सतत स्मरण देत राहील आणि पुढील पिढ्यांवर असे संस्कार घडावे यासाठी मी प्रयत्नशील राहील.
धन्यवाद.
धन्यवाद.
भारत माता.